मंडळाच्या असं लक्षात आलं की हे रेट जास्त आहेत, म्हणून त्यांनी निगोशिएशन केलं आणि निगोशिएशन केल्यानंतर त्यांनी काही सुधारित देकार दिले. त्यामध्ये सिटी लाईफलाईन ट्रॅव्हल प्रायव्हेट लिमिटेडने 37.44, नाशिक मुंबई पुणे प्रदेशसाठी नाशिक आणि संभाजीनगरसाठी 36.37, travel time mobility India private लिमिटेडने आणि नागपूर अमरावतीसाठी अँटनी रोड ट्रान्सपोर्ट सोल्युशन या कंपनीनं 36.1 अशा पद्धतीनं ते रेट निगोशिएशन केल्यानंतर ते रेट सुद्धा जास्त आहेत असं आमच्या मंडळाच्या लक्षात आल्यानंतर परत एकदा त्यांना जर निगोशिएशन आमच्या रेटला होत नसेल तर आपल्याला ही निविदा रिकॉल करावी लागेल अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्यानंतर परत मंडळाच्या माध्यमातून त्या निविदाकारांनी पत्र दिलं की अजूनही आम्ही निगोशिएशनची आमची तयारी आहे. कारण प्रत्येक शासनाची जी मोठी मंडळं असतात किंवा मोठ्या संस्था असतात त्यामध्ये काही कन्सल्टंट असतात, त्या कन्सल्टंटशी चर्चा करून या पण प्रकरणामध्ये KPMG नावाची एक कन्सल्टंट कंपनी होती, त्या कन्सल्टंट कंपनीला आम्ही त्या ठिकाणी विचारणा केली आणि KPMGने काही सुधारित दर दिले. त्या सुधारित दरानुसार कन्सल्टंटनी जे सुधारित दर दिले ते 35.9 अशा पद्धतीचे ते दर होते. आणि त्यानंतर परत निगोशिएशनला जेव्हा त्या ठेकेदारांना बोलावलं आणि कन्सल्टंटनी आम्हाला जो अभिप्राय दिला होता त्यामध्ये सुद्धा अजून काही आपल्याला निगोशिएशन करता येतं का असं आमच्या मंडळानं आणि अधिकाऱ्याने जेव्हा सांगितलं तेव्हा त्यामध्ये त्यांनी अजून थोड्या प्रमाणात दर निगोशिएशन केले आणि 34.9 हा दर त्यावेळेस निश्चित करण्यात आला. परंतु तरी सुद्धा ह्या प्रकरणामध्ये राज्याचं नुकसान होत आहे, आर्थिक नुकसान होत आहे, मंडळाचं नुकसान होत आहे, म्हणून त्यावेळेस काही निर्णय घेण्यात आला नाही. आणि मग ताबडतोब मुख्यमंत्र्यांकडे हे प्रकरण ज्यावेळेस गेलं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी स्वतः हस्तक्षेप केला आणि हस्तक्षेप केल्यानंतर एक समिती नेमली गेली आमच्या प्रधान सचिव परिवहनच्या अध्यक्षतेखाली आणि त्या सचिवांनी प्रधान सचिवांनी जो आम्हाला अहवाल दिला मुख्यमंत्र्यांना, त्या अहवालाच्या नुसार ही निविदा प्रक्रिया पूर्णपणे रद्द केली आणि रद्द करून शासनाचं जे नुकसान भविष्यामध्ये कन्सल्टंटच्या सांगण्यानुसार होणार होतं ते शासनाचं नुकसान माननीय मुख्यमंत्र्यांनी थांबवलं आणि ह्यापुढे हा व्यवहार पूर्णतः रद्द करण्यात आला.
मागच्या वेळेला सरकारने जस्टिफाईड केलं की हे केलेलं सगळं बरोबर आहे आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे हे प्रश्न गेल्यावरती मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात चौकशी करून स्थगिती दिली. मुख्यमंत्र्यांनी नंतर ते टेंडर रद्द करून टाकलं.
नेमकं सरकारचं चाललंय काय? उपमुख्यमंत्री जस्टिफाईड करतायत, ते सांगतायत, समर्थन करतायत, सगळं बरोबर आहे. या तीन कंपन्यांची जी टेंडरमध्ये ज्यांना मिळाली यांनी कसं कार्टेल केलं ते मागच्या वेळेला आम्ही या सभागृहात सांगितलं. म्हणजे तुम्ही एका वेळेला तुम्ही सर्टिफाईड करताय की सगळं बरोबर आहे आणि लगेच पुढच्या अधिवेशनात तुम्ही सरकारच पलटी मारते की राज्याचं नुकसान झालंय, राज्याचं नुकसान झालं म्हणून मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून राज्याचं नुकसान थांबवलं. म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणतात भ्रष्टाचार झालाय तो बरोबर आहे आणि उपमुख्यमंत्री म्हणतात आणि मुख्यमंत्री म्हणतात राज्याचं नुकसान झालं म्हणून हे टेंडर रद्द केलं. याच्यातलं नेमकी परिस्थिती काय? उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं जस्टिफिकेशन बरोबर आहे का? आणि जर याच्यामध्ये कार्टल करून जर मुख्यमंत्र्यांनी हे थांबवलं असेल तर ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या मंडळाच्या अध्यक्षांनी, ज्या बोर्डाने हे डिसिजन घेतलं ज्याच्यामुळे राज्याचं 2000 कोटीचं नुकसान थांबलेलं आहे, यांच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार आणि कशा पद्धतीची कारवाई करणार आणि किती दिवसात कारवाई करणार? नंबर 1.
माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या सभागृहात काय सांगितलं आत्ता मला रेकॉर्ड माहीत नाही, पण त्यांनीही त्याला मान्यता दिली नव्हती. पण म्हणजे यातलं आश्चर्याची गोष्ट सांगतो की ज्यावेळेस सरकार फॉर्मेशन सुरू होतं आणि आपल्याला माहिती आहे, माझी शपथ झाली, त्यानंतर मग तीनच शपथा त्यावेळेस आम्ही घेतल्या आणि मंत्रिमंडळाचा विस्तार होतपर्यंत सगळी खाती माझ्याकडे होती. त्या दरम्यान हा वर्क ऑर्डर देऊन टाकण्यात आला
काय झालंय?
आणि माझ्या ते लगेच लक्षात आलं की ही काहीतरी गडबड झालेली आहे.
डिस्प्ले मुख्यमंत्री बोलतायत, डिस्प्ले TV.
इमिजिएटली उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क केला. म्हटलं तुम्ही मान्यता दिली आहे का? ते म्हणाले मी मान्यता दिली नाही आणि खातं तर तुमच्याचकडे आहे, खातं माझ्याकडे नाही. त्यामुळे माझ्याकडे आलं होतं मान्यतेकरता, पण मी काही त्याला मान्यता दिलेली नाही. मग मी म्हटलं कोणी मान्यता दिली? मग मी खाली बघितल्यानंतर ST महामंडळाने त्यांच्या स्तरावर त्याला मान्यता दिली. मी लगेच ॲडिशनल चीफ सेक्रेटरीना सांगितलं की तुम्ही आत्ता याची चौकशी करा आणि याला स्थगित करा. ते स्थगित केलं आणि चौकशी केल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की जवळपास ते जे काही रेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत आणि यांनी जो त्या मध्यंतरीच्या काळात कारभार केलेला आहे त्या कारभारामुळे STचं 1700 कोटी रुपयाचं नुकसान होतं आणि मग आपण ते रद्द केलं. आणि मी चौकशीचे आदेश दिले आहेत. मी आता एवढं ट्रॅक केली नाही, मंत्री महोदय ट्रॅक करतील. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे असं मध्यंतरीचा काळ गाठून की ज्यावेळेस मंत्री अस्तित्वात नाही, मंत्रिमंडळ अस्तित्वात नाही, अशा काळामध्ये अशा प्रकारे संगनमत करून हा जो काही ऑर्डर देण्यात आला याच्या पाठीमागे कोण आहे याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. मी ते ट्रॅक करायला पाहिजे, तुम्ही ट्रॅक केलं नाही. कुठल्याही परिस्थितीत एक महिन्यात या संदर्भातली चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई केली.